हृदय पिळवटून टाकणारी आर्त हाक, मला सोडा, मला मारू नका, तरी ते मारत राहिले. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी काय काय घडलं ते प्रसंग सांगितला आहे. संतोष देशमुख यांचे शेवटचे शब्द काय होते तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं आहे. एस आय टी आणि सी आय डी या प्रकरणाचा तपास करत आहेत. आठ आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या हत्येच्या निषेधार्थ मुंबईतील आझाद मैदानात सरपंच संघटनेनं आंदोलन केलं. या आंदोलनात भाजप आमदार सुरेश धस सहभागी झाले. यावेळी त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्रसंग इतर सरपंचांना सांगितला. मनाला हादरवून टाकणारा हा प्रसंग होता. सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. देशमुखांवर तब्बल एकशे छप्पन वार करण्यात आल्याची माहिती पोस्टमार्टममध्ये उघड झाली. दीड लिटर रक्त साकळलं होतं. इतकंच नाही तर मारहाण करताना आरोपींनी व्हिडिओ काढला होता. संतोष देशमुख मला मारू नका असे प्राण कंठाशी आणून ओरडत होते. घोटभर पाण्यासाठी तडफडत होते. तरीही आरोपी अतिशय क्रूरपणे त्यांना मारत राहिले असल्याची माहिती भाजप आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. सुरेश धस म्हणाले की संतोष देशमुख हा चांगला माणूस होता. संतोष देशमुखाचा गुन्हा काय तर त्याच्या गावातील दलित वॉचमनला मारलं. त्याला मारू नका एवढंच काही त्यानं सांगितलं. हीच चूक त्याच्या जीवावर बेतली आणि त्याचा निर्घृण खून करण्यात आला. मारेकरी संतोष देशमुख यांना मारहाण करताना व्हिडिओ काढत होते. मारताना व्हिडिओ काढताना मजासुद्धा घेत होते. व्हिडिओ कॉल करणारा समोरच्या व्यक्तीला दाखवत होता, बघा की कसं मारताहेत. देशमुख म्हणत होते, मला सोडा, मला मारू नका, मी कोणालाच नाव सांगणार नाही. तहानेनं देशमुखांचा जीव व्याकुळ झाला होता. ते पाण्यासाठी भीक मागत होते. आरोपी मात्र मारहाण करताना बेभान झाले होते. या आरोपींवर मोक्का लागला पाहिजे अशी मागणी देशमुख यांनी केली आहे.